दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस डिसेंबरला आहे मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच दत्त जयंती आणि या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, दत्तगुरू ती नक्की पूर्ण करतील. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, तसेच इतरांसाठी म्हणजे ज्या कोणी आपल्या कुटुंबामध्ये व्यक्ती आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच हा उपाय तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, असं कोणतंही याला बंधन नाही आहे. आणि हा जो उपाय आहे तर तो आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. आता उंबराच्या झाडालाच ही वस्तू अर्पण का करायची? आपण जेव्हा कोणताही उपाय करत असतो आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा समस्या असतात, आर्थिक असतात, शारीरिक असतात, मानसिक असतात आणि या अडचणीतून या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी आपण हे उपाय करत असतो. फक्त उपाय केले म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळते असं नाही, तर आपण जे कष्ट आणि मेहनत करत असतो त्याला नशिबाची साथ असावी आणि यासाठीच आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे असतात. उंबराच्या झाडालाच आपल्याला ही वस्तू अर्पण का करायची ते आपण अगोदर पाहूया आणि यानंतर आपल्याला कोणती वस्तू आहे तर हे मी सांगणार आहे. कोणताही उपाय करताना त्याची जी बेसिक गोष्ट आहे म्हणजे आपण हा उपाय का करतो, याच बाबतीत का करतो, उंबराच्या झाडाला का, तर हे सुद्धा आपल्याला माहिती असणं तितकंच गरजेचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आता औदुंबर जो वृक्ष आहे म्हणजेच उंबराचं झाड, तर औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे आणि दत्तगुरू हे फक्त विष्णूंचे अंश नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश तर या त्रिशक्तीचे ते एक स्वरूप आहेत. एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू दत्तमाऊलींनी साधना केली होती. उंबराच्या झाडाला प्रभू विष्णूंनी आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. आता हा आशीर्वाद का दिला तर यामागे सुद्धा एक कहाणी आहे. जेव्हा आपल्याला माहीत आहे की प्रल्हाद हा विष्णूंचा परमभक्त होता आणि त्याचे जे पिता होते हिरण्यकशिपू, तर त्यांना ते विष्णूचं जे नामस्मरण करायचं ते आवडायचं नाही, म्हणून त्यांनी त्याला सांगितलेलं असतं की विचारलेलं असतं की तुझा देव कुठे आहे, तर तेव्हा तो म्हणत असतो माझा देव सग सर्वत्र आहे, चराचरात आहे. तर ते खांबाला लात मारतात. तर त्यातून सुद्धा आपल्याला माहीत आहे की श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते नृसिंह अवतारामध्ये प्रकट होत असतात आणि नृसिंह अवतारात प्रकट झाल्यानंतर त्या हिरण्यकशिपूचे ते पोट फाडतात आणि त्याला ठार मारतात. आणि जेव्हा ते त्यांच्या नखाने पोट फाडतात तर तेव्हा त्या हिरण्यकशिपूच्या पोटामध्ये जे विष आहे तर ते विष त्यांच्या नखामध्ये साठतं आणि त्यांना दाह होऊ लागतो. तेव्हा माता लक्ष्मी जी आहे तर ती औदुंबरची पिकलेली फळे आणून त्यामध्ये त्यांना आपली नखे खुपसायला सांगित सांगते आणि या फळांमुळे त्यांच्या नखातील दाह जो आहे तर तो कमी होतो. तर अशी थोडक्यात ही कथा आहे आणि त्यामुळेच श्रीहरी विष्णूंनी उंबराच्या झाडाला हा आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाला नियमित फळे येतील. त्याप्रमाणेच या झाडाची जो कोणी पूजा करेल, भक्ती करेल त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. तसेच या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल, तर असे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतराचे जे पाप आहे तर ते नष्ट होते. तसेच आपल्याला जे काही इच्छित फळ आहे तर ते सुद्धा मिळत असते. औदुंबर वृक्षाखाली स्वतः दत्तगुरूंनी देखील नृसिंह मंत्राची उपासना ही केली होती. तसेच औदुंबर वृक्षाखाली आपण जर एका ब्राह्मणाला जेवायला घातले तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे सुद्धा फळ मिळत असते. तसेच या झाडाखाली बसून आपण जर अगदी निर्मळ आणि पवित्र मनाने जप केला तर त्याचे सुद्धा आपल्याला फळ मिळत असते. औदुंबरला एक लाख जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर आपला अगदी भयंकर आजार जो आहे तर तो सुद्धा बरा होतो. तसेच औदुंबराला मंदगतीने जर प्रदक्षिणा घातल्या तर आपल्या पदरामध्ये खूप पुण्य प्राप्त होत असतं आपल्याला. आणि औदुंबराच्या सावलीमध्ये जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते. तसेच आपल्याला जपाचे अनंतपटीने फळ हे मिळत असते. आता पाहूया की आपल्याला काय करायचं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही तुमची देवपूजा करायची आहे. लवकर स्नान वगैरे करायचं आहे, त्यानंतर देवपूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चं दूध हे टाकायचं आहे. एक तुपाचा दिवा तयार करायचा आहे. यामध्ये फुलवात किंवा जोडवात घालायची आहे आणि हा दिवासुद्धा आपल्याला घेऊन उंबर वृक्षाजवळ जायचा आहे. तेथे गेल्यानंतर थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवा. तुम्ही जाताना सुद्धा अक्षता, फुले, हळदी कुंकू तर हे सुद्धा घेऊन जायचं आहे. फुलांच्या थोड्याशा पाकळ्या ठेवा किंवा तांदूळ ठेवा. त्यावरती आपण तुपाचा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. दिव्याची पूजा करायची आहे. आणि यानंतर आपण जे पाणी घेतलेलं आहे ज्यामध्ये आपण कच्चं दूध आणि हळद टाकलेली आहे हे पाणी आपल्याला या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक वस्तू ही सुद्धा या झाडाला अर्पण करायची आहे आणि ती म्हणजे पिवळे तांदूळ, पिवळ्या अक्षता.
पांढरे तांदूळ जे आहेत तर तुम्हाला काय करायचं आहे, हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं किंचितसं पाणी घ्या आणि हे पांढरे तांदूळ या हळदीने आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला पिवळे तांदूळ आणि त्यासोबतच पिवळी मिठाई. आपल्याला माहीत आहे की दत्तगुरू जे आहेत तर त्यांना पिवळे पदार्थ जे आहेत तर ते अतिशय आवडते आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे पिवळा रंग जो आहे तर तो गुरुग्रहाचा आहे. गुरुग्रहाला बलवान करण्याचं काम हा पिवळा रंग करत असतो. त्यामुळे आपल्याला पिवळे तांदूळ आणि पिवळ्या रंगाची मिठाई तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या उंबराच्या झाडाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला अगरबत्तीने ओवाळायचं आहे. उंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तसेच प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा तर असे म्हणा किंवा दत्तात्रेयाय नमः तर हे दोन जे शब्द आहेत तर हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपल्याला दत्तगुरूंना म्हणजेच या औदुंबर वृक्षाला सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी तर यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर झाडाच्या खोडाजवळ जी माती आहे तर ती आपल्याला येताना घरी घेऊन यायचं आहे. यातील थोडीशी माती आपल्या कपाळाला जरी लावली तरीसुद्धा चालेल. आणि ही माती घरी आणल्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवून तिची पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्तीने या मातीला सुद्धा आपल्याला ओवाळायचं आहे. आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ही माती तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली सुद्धा ठेवू शकता. आता या उपायामुळे काय होणार आहे तर दत्तगुरूंचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळणार आहे आणि आपल्या आयुष्यातील जे दोष असतील, संकटे असतील तर ते नष्ट होणार आहेत. आता उंबराचं जे झाड आहे तर यामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी जे दत्ततत्व आहे तर ते अधिक जास्त कार्यशील असतं, म्हणजे जास्त प्रभावी असतं. त्यामुळे आपल्याला या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा करायची आहे आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या वस्तू या उंबर वृक्षाला आपल्याला अर्पण करायच्या आहेत. हिंदू धर्मामध्ये वड, पिंपळ तर हे वृक्ष ज्याप्रमाणे पूजनीय आहेत तर त्याप्रमाणेच अजून एक दैवी वृक्ष म्हणजेच औदुंबर म्हणजेच उंबर वृक्ष आणि नवग्रहांपैकी एक ग्रह आहे की जो शुक्र ग्रह आहे तर याचे राज्य या झाडावर मानले जाते. त्यामुळे ग्रहांमुळे जे काही दोष निर्माण होतात तर हे दोषसुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाची पूजा केल्यामुळे नष्ट होत असतात. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे जो आपण दत्त जयंतीला करायचा आहे. सकाळी सूर्योदयानंतर चार वाजेपर्यंत तुम्ही ही वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करू शकता. फक्त दुपारचा बारा ते साडेबाराचा जो काळ आहे, दत्तगुरूंचा भिक्षा मागण्याचा काळ, तर ही वेळ आपल्याला टाळायची आहे.